नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एक नवीनच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते आणि मला खात्री आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघायलाही तुम्हाला नक्कीच आवडतील. तर हे शेत घेतलेलं आहे मी गावाला आणि म्हटलं आता हे सगळं तुमच्यासोबत शेअर करावं. तर शेत घेतलेलं आहे म्हटल्याच्यानंतर आधी तर आपल्याला पाण्याची व्यवस्था लागते, म्हणून ही मी आधी पाण्याची सोय केलेली आहे आणि हे अशी पाईपलाईन करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही कुठून कशी पाईपलाईन घेतलेली आहे तेही मी दाखवणार आहे. तर बऱ्यापैकी काम झालेलं आहे आपलं पाईपलाईनचं, हे बघू शकता. हा पाईप काय आपल्या पाईपलाईनमधला नाही आहे, हा असाच तुकडा पडलेला आहे तिथे. इथे पण एक कॉक आहे बघू शकता आणि ह्या कॉकचं आपली ही जुनी लाईनच आहे, त्या जुन्या लाईनीला सोडायचं आहे, म्हणजे हे खालच्या तुकड्याला आणि वरच्या तुकड्याला वेगळं. तर बघू शकता हा कॉक असा बंद करायचा आणि असा चालू करायचा. हे अशीच इथून सुरुवात केलेली आहे आणि आता मेन कनेक्शन आपण कुठून घेणार आहोत तेही मी तुम्हाला दाखवते. तर चला पुढे बघूया. सरी वगैरे सगळ्या काढून झालेल्या आहेत, फक्त पाईपलाईनचं काम बाकी होतं. हे बघू शकता, हे थोडंसंच काम आपलं राहिलेलं आहे. हा एक खालचा तुकडा आहे आणि इकडे हा वरचा तुकडा आहे. असे दोन तुकड्याला आपल्याला पाण्याची सोय करायची आहे. तर हे एवढ्या खोल खोदून घेतलेलं आहे आणि मगच पाईपलाईन त्याच्यात करणार आहे. समजा उद्या आपण नांगरणी जरी करायला लागलो, जेणेकरून त्या पाईपाला धक्का लागू नये म्हणून एवढ्या खोल हे घेतलेलं आहे आपण.
कार्तिक साईडला हो.
या पाईपलाईनमधून आपण पाणी घेणार आहोत. मेन कनेक्शन इथे आहे आणि इथूनच आपण या पाईपाला दुसरा पाईप जोडून पाण्याचं कनेक्शन घेणार आहोत.
तर मंडळी, पाईपलाईनचं तर काम पूर्ण झालं. आता ह्या ट्रिपा टाकायचं काम पण केलेलं आहे दुसऱ्या दिवशी. प्रत्येक सरीवरती एक एक ट्रिप अशी टाकलेली, अंथरलेली आहे, बघू शकता तुम्ही. बोलण्यामध्ये जर माझं काही चुकत असेल, आता हे एवढं तर मला माहीत नाही आहे शेतीमधलं एवढं काही माहीत नाही आहे, तर चुकलं तर नक्कीच तुम्ही सांगा मला. तर हे प्रत्येक सरीवरती बघा पाईप कशी सोडलेली आहे, बघू शकता तुम्ही. वरच्या तुकड्यामध्ये झालं आणि खालच्याही तुकड्यामध्ये सेम त्याच पद्धतीने असे ट्रिप आपण सोडून घेतलेले आहेत. आता म्हटलं रिटायर झालेलं आहे, रिटायरमेंटच्या नंतर आपल्याला काहीतरी हेही करून बघावं म्हटलं, म्हणून मी हे थोडंसं आपलं शेत घेतलेलं आहे आणि हे मी करणार आहे. ही आपली जुनी पाईपलाईन काढून टाकता येते, ते आपलं नाही आहे काम. आता हे तिसऱ्या दिवशी आपण लावणी करायला घेतलेली आहे. तर सगळ्यात आधी माझ्याच हस्ते हळदी कुंकू वाहून घेतलेलं आहे. तसं 5-7 सवासणी सगळ्यांनीच लावून घेतलेलं आहे, पण सुरुवात मी केलेली आहे.
हॅलो, हा घरी नाही का? हा, घरी गेल्यावर गौरीच्या मम्मीला म्हणा मामी 10 वाजता.
आता हे सगळं आपण पहिल्यांदाच करतोय, त्याच्यामुळे हे सगळं करणं गरजेचं आहे.
मग करा की ओमकारला फोन, उचलला नाही माझा.
तर हे धणे मी पेरणार आहे. सुरुवातीला म्हणतात ना धन पेरायचं असतं, तर म्हणून मी हे धणे पेरणार आहे आधी. ते 5 ठिकाणी मी हे धणे पेरून घेतलेले आहेत. आता इथे ज्या काही सवासणी जमा झालेल्या आहेत, 5 असतील 7 असतील, त्या सगळ्या हळद कुंकू वाहून घेतील आणि आपण आता लावणी करायला पण सुरुवात करणार आहोत लगेचच.
जशा आहेत त्याच युनिफॉर्म मध्ये दिसणार आहेत. हा मग काय? भावाला दाखवा पार्टी.
नमस्कार करून घेते की जे काही मी हे करते याच्यामध्ये मला यश मिळू दे.
चालू केलाय.
इकडे आपण नारळ पण फोडून घेतलेला आहे, बघू शकता.
परत टाक. टाकलं आणि करा.
अरे बारका बेड असेल तर तीनच लाईन टोपू जावं.
इथे आपल्या मेन जागेमध्ये एक नारळ फोडलेला आहे
कार्तिक माझी पिशवी दे आणि ही बारकाच बेड आहे.
आणि इकडे बायकांनी लगेच भेंडी लावायला
सर सकाळ चार टोपा कमी.
अहो ह्याच्यावर चार येणार नाही.
सुरुवातही केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
काय बी आणलाय का?
आता इकडे सगळे भेंडी लावत आहेत, तोपर्यंत आपण जाणार आहोत आता या क्षेत्राचा जो कोण मेन आहे त्यांचा मान द्यायला. तर त्यांनाही आपल्याला नारळ फोडावा लागेल. त्यांचा जो काही नैवेद्य असेल त्यांना रोट आणि अंडा असं काहीतरी नैवेद्य द्यावा लागतो, तर तेही आपण देणार आहोत.
त्या काट्या जरा सवळायला पाहिजे अलीकडे अलीकडे.
तर हे आमचे पाहुणे आहेत, जे ते सांगतील तसं आम्ही करतोय हे सगळं.
सगळ्या क्षेत्रवाल्यांचा मिळून एक होय, सगळ्यांचा मिळून एक आपलं करते.
उघडू का? तर लगेच
गेलो.
उघडू.
तर आधी नैवेद्य दाखवून घेत आहे. नैवेद्य दाखवून झाला, नारळ फोडून घ्यायचा आणि आपला जी काही मनामध्ये इच्छा असेल ती बोलून दाखवायची.
दोन द्यायचे असतात. डुबड आणलंय.
जे काय करतोय त्याच्यात यश येईल.
शिवले कोंबडा कापू आपण तिकडला बरा.
तर झालेली आहे आपली इथली पण पूजा
परत परत कोंबडा कापायचा.
आणि मस्त सगळ्या बायका पेरणी करतायत, भेंडी लावायचं काम चालू आहे, गप्पा मारत बोलत मस्त. तर मंडळी, अशा प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील आपले गावचे तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि इथून पुढचे असेच आपले व्हिडिओ येत जातील. चुलीवरचा स्वयंपाक वगैरे हे सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.
आता इथून पुढचे व्हिडिओ असतील आपले, भेंडी किती उगवलेली आहे, त्याची खुरपणी वगैरे हे सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर नक्कीच मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला इथून पुढे जर असे पुढचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मला तर असं वाटतं की गावचे व्हिडिओ सगळ्यांनाच बघायला आवडतात, तर मीही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.